पात्रता परीक्षा दोन हजार सव्वीस आणि त्यामध्ये असणारा पेपर एक, या पेपर एकमध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका तुमच्या पासिंगसाठी जो विषय निभवतो आणि सर्वात सोपा म्हणून ज्याची गणना या ठिकाणी केली जाते तो म्हणजे परिसर अभ्यास. आता या परिसर अभ्यासाचं वेटेज, त्याची तयारी आणि त्या प्रश्नांचे सोर्सेस नेमके कोणते आहेत याबाबतची चर्चा करण्यासाठी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी समोर आलेलो आहे. नमस्कार, मी अबुज पाटील आणि स्वागत करतो तुमचं उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, MAHA TETची तयारी करत असताना जे शिक्षक, जे विद्यार्थी पहिली ते पाचवी पर्यंतच्या म्हणजे जे काही प्राथमिक आहे, प्राथमिक शिक्षकां म्हणून या ठिकाणी होऊ इच्छित आहेत, या विद्यार्थ्यांसाठी, या परीक्षार्थींसाठी प्रामुख्यानं हा परिसर अभ्यास अत्यंत महत्त्वाचा विषय या ठिकाणी मानला जातो. लक्षात घ्या, या ठिकाणी या विषयामध्ये म्हणजे जे काही पेपर एक असतो, आता पेपर एक कोणासाठी आहे, जेव्हा आपण MAHA TETची तयारी करतो तेव्हा पेपर एक आणि पेपर एक आणि पेपर दोन हे असतात. पेपर एक कोणासाठी असतो तर पहिली ते पाचवी पर्यंतचे जे काही शिक्षक आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी हा पेपर एक असणार आहे. आणि पेपर दोन कोणासाठी असणार आहे तर सहावी ते आठवी पर्यंतच्या शिक्षकांसाठी. ठीक आहे, या पद्धतीने या ठिकाणी हे तुम्हाला पाहायला मिळतो. आता पेपर एक मध्ये आणि पेपर दोन मध्ये बेसिकली फरक नेमका काय आहे तर त्यामध्ये या पेपर एक मधले सर्व विषय सर्व विषय जे आहेत ते लक्षात ठेवायचं कंपल्सरी आहेत. या पेपर एक मधले सर्व विषय कंपल्सरी असतात. तर पेपर दोन मध्ये जेव्हा आपण बघतो तर लक्षात ठेवायचं या ठिकाणी सोशल सायन्स म्हणजे याला आपण काय म्हणतो सामाजिक शास्त्रे, ठीक आहे, आणि दुसऱ्या याच्यामध्ये असतो तो म्हणजे कोणता, सामान्य विज्ञान आणि गणित. ठीक आहे, हे एकमेकांना कसे आहेत ऑर मध्ये आहेत, म्हणजे तुम्हाला काय होतील पर्याय आहेत. सामाजिक शास्त्र जर बघितलं या ठिकाणी ज्यांची पदवी ही तुम्हाला आर्ट्स मध्ये आहेत त्यांच्यासाठी सामाजिक शास्त्र हा विषय असणार आहे. आणि सामान्य विज्ञान आणि गणित हे कोणासाठी असणार आहे, ज्यांचं बॅकग्राऊंड हे सायन्स मधून आहे त्यांच्यासाठी साधारणतः या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. मग आता पेपर एक मध्ये कोणते कोणते विषय आहेत जे सर्व विषय तुमच्यासाठी कंपल्सरी असणार आहेत आणि त्याच विषयाच्या अनुषंगानं आजच्या या सेशनच्या माध्यमातून आपण तयारीची स्ट्रॅटजी पाहणार आहोत. ठीक आहे, चला मग सुरुवात करूया आपण आपल्या सेशनला. ठीक आहे, चला बघा इथं प्रश्नपत्रिकेचा आराखडा आणि स्वरूप काय आहे. इथं जर आपण पाहिलं तर लक्षात येऊन जाईल की पहिली ते पाचवी पर्यंतचा जो काही प्राथमिक स्तर आहे त्यांच्यासाठी पेपर एक एकूण प्रश्न या ठिकाणी एकशे पन्नास असतात आणि प्रश्नपत्रिका सोडवण्याचा जो काही कालावधी आहे दोन तास तीस मिनिटाचा आहे.
ठीक आहे, आता लक्षात घ्या या ठिकाणी सर्व विषय अनिवार्य आहेत. अनिवार्यामध्ये जर बघितलं तर बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र हा तीस प्रश्नांसाठी असणारा हा विषय आहे, लक्षात ठेवायचा आहे. बहुपर्यायी असतील. त्याच्यानंतर जर बघितलं तर भाषा विषय आहे, याच्यामध्ये तुम्ही या ठिकाणी भाषा निवडता कोणती, मराठी. ठीक आहे, जर तुम्ही मराठी विषय निवडला असेल तर सेकंडमध्ये तुम्हाला ज्या विषय भाषा निवडता येतात त्याच्यामध्ये इंग्लिश असेल, हिंदी असेल, उर्दू असेल, कन्नड असेल, तमिळ असेल, यापैकी कोणतीही एक भाषा इथे या ठिकाणी निवडता येते. आणि महाराष्ट्रामधला जो काही परीक्षार्थी वर्ग आहे तो मॅक्झिमम हिंदी निवडतो आणि त्याच्यानंतर जर हिंदी नसेल जमत तर या ठिकाणी इंग्लिश हा विषय निवडतो. ठीक आहे, मग याच्यापैकी कोणताही एक विषय या ठिकाणी निवडला जातो. तीस प्रश्नांसाठी हा असणारा विषय या ठिकाणी काय करतोय तुम्हाला पाहायला मिळतो आहे. सिटेटला टाइम नाही पुरला सर, हा सिटेटला टाइम नाही पुरला तर निश्चितपणे येणाऱ्या कालखंडामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त प्रॅक्टिस करावी लागणार आहे, जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्याची तयारी करावी लागणार आहे, तेव्हा तुम्हाला या प्रश्नांची या ठिकाणी जास्तीत जास्त प्रश्न सोडवता येणार आहेत. तुम्हाला या ठिकाणी याच्यावरती थोडंसं बोलतो, अगोदर थोडंसं या ठिकाणी या स्वरूपावरती बोलतो. नंतर असणार आहे गणित. आता गणित म्हणजे गणितच येईल का, याच्यासोबत भूमिती सुद्धा येतो आणि बीजगणित सुद्धा येतो. ठीक आहे, म्हणजे गणितासाठी गणिताच्या सोबतीनं बीजगणित सुद्धा विचारलं जातं आणि भूमिती सुद्धा विचारली जाते, हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं. आणि महत्त्वाचा विषय तो म्हणजे परिसर अभ्यास. ठीक आहे, परिसर अभ्यास तीस प्रश्न तीस, म्हणजे प्रत्येक विषय जो याच्यामध्ये देण्यात आलेला आहे तो जर बघितला तर तीस प्रश्नांसाठी असणार आहे आणि प्रत्येक मार्काला प्रत्येक प्रश्नाला एक गुण अशा पद्धतीनं तीस प्रश्न तीस गुणांसाठी असे दीडशे प्रश्न हे दीडशे गुणांसाठी असणार आहेत. आता याच्यापैकी पासिंगसाठी आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की कॅटेगरी जर असेल, रिझर्व्ह कॅटेगरी जर असेल त्याच्यासाठी ब्याऐंशी मार्क लागतात आणि जे म्हणजे ओपन आहेत ओपनसाठी नव्वद मार्क लागतात. अशा पद्धतीने एकंदरीतरित्या काय आहे पासिंगचा क्रायटेरिया या ठिकाणी घालून दिलेला आपल्याला पाहायला मिळतो. पण आपल्याला याच्यामध्ये काय करायचंय तर साधारणतः या फंद्यामध्येच पडायचं नाहीये, आपल्याला पंच्याण्णव प्लस गुण याच्यामध्ये कसे मिळतील यासाठी तयारी या ठिकाणी करणं क्रमप्राप्त आहे. ठीक आहे, मग जाऊया आपण आपल्या मूळ विषयाकडं. ठीक आहे, आपला जो विषय आहे तो म्हणजे परिसर अभ्यास. आता परिसर अभ्यास म्हणलं की हे तरी विषय बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र हा ठीक आहे एक स्पेशल विषय आहे. भाषा मराठी म्हटलं की हा पूर्ण ग्रामर येईल, शब्दरचना येईल आणि त्याच्यामध्ये पॅरेग्राफ येतील, उतारे येतील सोडवण्यासाठी. हिंदी सुद्धा तशाच पद्धतीने येणार आहे. ठीक आहे, पण बीजगणित हे सुद्धा एक या ठिकाणी स्ट्रक्चरल विषय आहेत. त्याच्यानंतर पण परिसर अभ्यास हा काही एकच स्पेसिफिकली विषय नाही, याच्यामध्ये या विषयामध्ये परिसर अभ्यासामध्ये अनेक विषय समाविष्ट असतात. मग ते विषय नेमके कोणते आहेत, त्यांचं वेटेज काय आहे, ते या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत. मग बघूया आपण या ठिकाणी या परिसर अभ्यास म्हणजे कोणते विषय. तर परिसर अभ्यासामध्ये येतो विषय तो म्हणजे कोणता, तर लक्षात ठेवायचं इतिहास. त्याच्यानंतर दुसरा विषय आहे तो म्हणजे भूगोल. ठीक आहे, तिसरा विषय जर याच्यामध्ये आपण पाहिला तर या ठिकाणी येतो तो म्हणजे इथं नागरिकशास्त्र, नागरिकशास्त्र आणि त्याच्यानंतर येतो अर्थशास्त्र आणि शेवटी येतो सर्वात महत्वाचा तो म्हणजे लक्षात ठेवायचं सामान्य विज्ञान. ठीक आहे, सामान्य विज्ञान. आता याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर परिसर अभ्यासामध्ये सर्वाधिक वेटेज असणारा विषय म्हणजे हा कोणता आहे, सामान्य विज्ञान असणार आहे. त्याच्यानंतर भूगोल, नंतर इतिहास, नागरिकशास्त्र आणि अर्थशास्त्र. अर्थशास्त्रावरती आला तर एक आणि जास्तीत जास्त दोन अशा स्वरूपामध्ये प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतील. याच्या व्यतिरिक्त या ठिकाणी जर बघितलं तर इथं अत्यंत जास्त मार्क असणारे विषय म्हणजे सामान्य विज्ञान एक नंबरला, दोन नंबरला इतिहास आणि तीन नंबरला भूगोल आहे. जर यांचा क्रम लावायचा असेल येणाऱ्या प्रश्नांच्या संदर्भानुसार तर सामान्य विज्ञान एक नंबरला येईल, दोन नंबरला इतिहास, तीन नंबरला भूगोल, चार नंबरला नागरिकशास्त्र आणि पाच नंबरला या ठिकाणी अर्थशास्त्र येणार आहे. अशा या क्रमाने या ठिकाणी या सामाजिक सॉरी परिसर अभ्यासमधले हे विषय तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जात असतात. मग यांचं नेमकं वेटेज काय आहे, मागच्या काही वर्षामध्ये या विषयांना किती प्रमाणामध्ये प्रश्न विचारले गेले आहेत ते आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊया. बघा इथं जर बघितलं सरा, तत्पूर्वी MAHA TET मिशन शिक्षक भरतीची या ठिकाणी जी काही बॅच आहे ती उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती पंधरा फेब्रुवारीपासून सुरू होते आहे. पंधरा फेब्रुवारीपासून बॅच सुरू होते आहे. डेमो लेक्चर्स त्याचे स्टार्ट झालेले आहेत, तुम्ही या ठिकाणी बघू शकता ॲपमध्ये. ठीक आहे, लक्षात ठेवायचंय. मग पेपर एक ला चौदाशे नव्याण्णव, पेपर दोन चौदाशे नव्याण्णव आणि पेपर एक आणि पेपर दोन दोन्हीही ज्यांना द्यायचे आहेत त्यांच्यासाठी एकोणावीसशे नव्याण्णव रुपयामध्ये ही ऑफर असणार आहे फक्त आणि फक्त एकोणावीस फेब्रुवारीपर्यंत. फक्त आणि फक्त एकोणावीस फेब्रुवारीपर्यंत ही ऑफर तुमच्यासाठी असणार आहे. मग आता येऊया आपण या ठिकाणी इथं सामान परिसर अभ्यास, परिसर अभ्यास या प्रश्न याच्यामध्ये असणारं वेटेज या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं बघा इथं जर तुम्हाला दिसत असेल तर निश्चितपणे या ठिकाणी इतिहास आहे, भूगोल आहे, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र आणि सामान्य विज्ञान. आता इथं जर बघितलं दोन हजार तेरा साली या विषयाचं वेटेज जर बघितलं तर इतिहासाला सहा, भूगोलाला चार, नागरिकशास्त्र दोन, अर्थशास्त्र एक आणि सतरा प्रश्न एकत्रितरित्या या ठिकाणी सामान्य विज्ञान या विषयावरती विचारले गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे, मग याच्यानंतर जर बघितलं दोन हजार चौदा मध्ये सहा, पाच, तीन आणि सोळा.
त्याच्यानंतर बघा या ठिकाणी दोन हजार सोळा मध्ये दहा इतिहासावरती आहेत, आठ प्रश्न भूगोलावरती आहेत, तीन प्रश्न नागरिकशास्त्र, एक प्रश्न अर्थशास्त्र आणि आठ प्रश्न साधारणतः जर आपण पाहिलं तर सामान्य विज्ञान या विषयाला विचारलेले आपल्याला पाहायला मिळतात. अलीकडच्या जर या ठिकाणी दोन तीन परीक्षा आपण पाहिल्या, एकवीसला नऊ प्रश्न इतिहासावरती, आठ प्रश्न भूगोलावरती, तीन प्रश्न नागरिकशास्त्र आणि दहा प्रश्न हे सामाजिक शास्त्राला विचार सॉरी सामान्य विज्ञान या विषयावरती विचारलेले तुम्हाला दिसून येतात. आता याच्यानंतर जर बघितलं दोन हजार चोवीस सहा प्रश्न इतिहास, त्याच्यानंतर या ठिकाणी सात प्रश्न भूगोल, या ठिकाणी जर बघितलं चार प्रश्न तुम्हाला याच्या नागरिकशास्त्रावरती पाहायला मिळतात आणि याच्या बरोबरीने या ठिकाणी अर्थशास्त्राचे दोन आणि सामान्य विज्ञानचे अकरा प्रश्न आहेत. याच्या व्यतिरिक्त जर बघितलं दोन हजार पंचवीस जी नुकतीच पार पडलेली परीक्षा आहे त्या परीक्षेमध्ये जर तुम्ही पाहिलं तर नऊ प्रश्न हे इतिहासाचे आहेत, सात प्रश्न हे भूगोलाचे आहेत, नंतर या ठिकाणी तीन प्रश्न जर बघितलं तर नागरिकशास्त्राचे आहेत, एक प्रश्न हा अर्थशास्त्राचा आहे आणि दहा प्रश्न हे सामान्य विज्ञान या विषयाचे असलेले आपल्याला या ठिकाणी जाणवतात. बरोबर, हे परिसर अभ्यासमध्ये येणाऱ्या प्रश्नांची विभागणी या पद्धतीने आपल्याला करावी लागते. आणि मग जेव्हा आपण तयारी करतो तर कोणत्या विषयांना आपण जास्तीत जास्त वेटेज दिलं गेलं पाहिजे. जर आपल्याला या ठिकाणी तीस प्रश्न येत असतील तर तीस पैकी आपल्याला कमीत कमी पंचवीस प्लस याच्यामध्ये जावं लागणार आहे, तर आणि तरच आपण या ठिकाणी याच्यामध्ये काय होऊ शकतो, पास होऊ शकतो. आता इथं लक्षात ठेवायचंय की जर बघितलं तर आपण म्हणूया पंचवीस प्रश्न या ठिकाणी तीस पैकी पंचवीस प्रश्न कशाला आले तर ई व्ही एस ला आले, म्हणजे आपण म्हणूया त्याला परिसर अभ्यास म्हणतो आपण. ठीक आहे, याच्या व्यतिरिक्त असणारे विषय कोणते तर समजा बालमानसशास्त्र या ठिकाणी C D P, C D P ला जर बघितलं तर पंचवीस तीस पैकी या ठिकाणी वीस प्रश्नांपर्यंत आपण पोहोचलो, कळतंय. नंतर या ठिकाणी मराठी आहे, ठीक आहे, मराठीला आपण तीस पैकी जवळपास बावीस प्रश्नांपर्यंत पोहोचू शकतो, पंचवीस पर्यंत सुद्धा येतात आणि तीस पर्यंत सुद्धा मार्क या विषयामध्ये येऊ शकतात. ठीक आहे, नंतर जर बघितलं या ठिकाणी हिंदी किंवा इंग्लिश त्याच्यामध्ये आपण वीसच प्रश्न बरोबर आले असं पकडूया, कारण निगेटिव्ह सिस्टीम याच्यामध्ये असत नाही, तुम्हाला सरळ सरळ एक या ठिकाणी उत्तर द्यायचे असतात. आणि येणारा या ठिकाणी याच्या व्यतिरिक्त असणारा विषय जर आपण पाहिला, ठीक आहे, चला मग इथं E V S, C D P, Marathi, Hindi आणि येणारा विषय या ठिकाणी या ठिकाणी जर बघितला गणित, गणित जर बघितला तर आपण याच्यामध्ये म्हणूया ए या ठिकाणी इंग्लिश किंवा हिंदी याच्यापैकी आणि गणिताला इथं असलेल्या या ठिकाणी आपण म्हणूया सतरा ते अठरा प्रश्न या ठिकाणी साधारणतः बरोबर येऊ शकतात. ठीक आहे, अठरा प्रश्न या ठिकाणी जर बरोबर येत असतील तर लक्षात घ्या या ठिकाणी वीस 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 वीस, वीस चौक ऐंशी, पाच आणि दोन सात, आणि या ठिकाणी इथले जर समजा आपण म्हटलं की हे दोन इथं जर ऍड केले तर पंच्याण्णव मार्क या ठिकाणी सरळ सरळ इथं किती येतात वीस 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 आणि वीस, बरोबर, वीसा पाचे शंभर आणि पाच एकशे पाच पर्यंत तुम्ही सहज पोहोचू शकता. आपल्याला मार्क पाडायचे पंच्याण्णव का तर ओपन मच्याही कॅटेगरीमध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारची या ठिकाणी गफलत होऊ द्यायची नाहीये किंवा कॅटेगरीच्या बाबतीतही कुठल्याही प्रकारची आपल्याला याच्यामध्ये या ठिकाणी म्हणजे मार्क्स जेव्हा येतील आपल्याला संदिग्धता मनामध्ये राहता कामा नये. पंच्याण्णव प्लस जर आले तर आपण कोणत्याही कॅटेगरीमध्ये असो सहज पद्धतीने पास झालो म्हणून पहिल्या दिवशी ज्या दिवशी पेपर झाला, आन्सर की आली, आन्सर की आली त्या दिवसापासून आपण आपल्या या ठिकाणी डोक्याला ताण मोकळा झाला, सगळं रिलॅक्स झालं. ठीक आहे, पुढे या ठिकाणी कसल्याही प्रकारचे प्रश्न कॅन्सल झाले काय आणि कुठे काही झालं काय याच्यामध्ये कसल्याही प्रकारची संदिग्धता राहता कामा नये, एवढी या ठिकाणी गोष्ट तुम्हाला प्रामुख्याने लक्षात राहील. सर तुमची टीचिंग नाईस आहे, thank you, thank you so much, खूप खूप धन्यवाद, thank you so much. ठीक आहे, अशा पद्धतीने या ठिकाणी या पद्धतीनं तुम्ही जरी गेलात तरी सहज पद्धतीने तुम्ही काय करू शकता, टीईटी परीक्षा ही व्यवस्थित आणि उत्तम मार्कानं पास करून घेऊ शकता, एवढी या ठिकाणी खात्री निश्चितपणे देतो. आता याच्यामध्ये मार्क्स एवढे येतात का, तर शंभर टक्के येतात. याच्यामध्ये एवढे मार्क्स येतात का, तरी शंभर टक्के येतातच, लक्षात घ्या. वीस वीस मार्क तर पडायला काहीच हरकत नाहीये. हा, का आपल्याला कमी पडले तर याचा जर आपण थोडासा या ठिकाणी आढावा घेण्याचा प्रयत्न केला तर ज्या वेनं आपण जायला पाहिजे, ज्या पद्धतीनं आपण जायला पाहिजे त्या पद्धतीने आपण या ठिकाणी जात नाही, बरोबर. आता जेव्हा आपण बघतो या ठिकाणी जेव्हा भूगोल हा विषय आहे, सामान्य या परिसर अभ्यासमध्ये भूगोल सारखा विषय तयारी करत असताना याला आपण भर कुठं द्यायचा आहे हेच नेमकं आपल्याला कळत नाही. बेसिक कन्सेप्ट समजून घेऊन या ठिकाणी आठवी पर्यंतचा आपल्याला भूगोल वाचायचा, लक्षात ठेवा, आठवी पर्यंतचा भूगोल आपल्याला वाचायचा आहे. याच्यामध्ये भारतही विचारला जातो, महाराष्ट्रही विचारला जातो आणि जगाचा या ठिकाणी भूगोल सुद्धा विचारला जातो. जगाचा म्हणजे कोणता, तर प्राकृतिक भूगोल असतो याच्यामध्ये साधारणतः, ठीक आहे, लक्षात ठेवायचं. मग हे सगळं विचारलं जात असताना आठवी पर्यंतचे जे काही स्टेट बोर्ड आहेत ते जर व्यवस्थित पद्धतीने आपण केले आणि याच्या सोबतीनं पी वाय क्यू अनालिसिस जर या ठिकाणी व्यवस्थित पद्धतीने आपण केलं तर निश्चितपणे या भूगोलामध्ये पैकीच्या पैकी मार्क येतात. साधारणतः आपण म्हटलं की याच्यामध्ये आठच प्रश्न आले, ठीक आहे. मग आठ प्रश्नांमध्ये जेव्हा आपण बघतो तीन प्रश्न इथं येतात, तीन प्रश्न महाराष्ट्रावरती येतात आणि दोन प्रश्न भारताच्या भूगोलावरती येतात. अशा पद्धतीचं हे डिवायडेशन असतं आणि प्रश्न येण्याचं जे काही सोर्सेस आहेत ते फक्त आणि फक्त तुमचे स्टेट बोर्ड असतात. स्टेट बोर्डच्या बाहेर तुमचा एकही प्रश्न जाणार नाही एवढी निश्चितपणे या ठिकाणी सांगून देऊ शकतो, कारण या भूगोल विषयामध्ये अगदी चांगल्या पद्धतीचा होल्ड आलेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर येणारा विषय जर बघितला तर येत आहे तो म्हणजे इतिहास. आता इतिहासामध्ये जेव्हा आपण बघतो तर याचं डिवायडेशन पाच भागामध्ये करावं लागतं. एक जर बघितला तर या ठिकाणी येतो तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास.
आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, सर्वाधिक प्रश्न इथंच असतात. जेव्हा तुमचा परिसर अभ्यास बघितला जातो त्याच्यामध्ये इतिहासाचे प्रश्न येतात, त्या इतिहासामध्ये सर्वाधिक प्रश्न हे कुठून येतात? छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावर. आणि आपले नेमके ते चुकतात. आणि ज्या महाराजांचा इतिहास आपण जन्मताच या ठिकाणी अंगीकारत आलो असतो, जन्माच्या पूर्वी सुद्धा आपल्या आईने या ठिकाणी शिवचरित्र वाचून तो आपल्या रक्तामध्ये उतरवण्याचा प्रयत्न केलेला असतो, त्या इतिहासाचे प्रयत्न जर आपले या ठिकाणी चुकत असतील तर निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये आपण राहावं का, महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी निश्चितपणे तो अधिकार आपल्याला आहे का, हे नेमकं आपण काय केलं पाहिजे, इथं त्याचा एकंदरीत आपण म्हणूया की त्याचं थोडंसं रिव्ह्यू केला पाहिजे आपण स्वतःच्या बाबतीमध्ये की हे प्रश्न आपले चुकतायत आणि ते चुकता कामा नये, एवढी या ठिकाणी निश्चितपणे आपण काळजी घेतली पाहिजे. प्रश्न येण्याचं कुठून येतात प्रश्न? या छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासासाठी जो सोर्स प्रश्न डिझाईन करताना वापरला जातो, एकतर असतो तो म्हणजे चौथीचा इतिहास आणि दुसरा असतो तो म्हणजे सातवीचा इतिहास. या दोन पुस्तकाच्या बाहेर जर प्रश्न आला तर शिकवणं बंद करेल बरं का, लक्षात ठेवायचंय. याच्या बाहेर प्रश्न शक्यच नाही, जाणारच नाही. हे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतच्या इतिहासाचे हे सोर्सेस आहेत आणि खूप बेसिकली प्रश्न असतात, ते आपले चुकता कामा नये, एवढी या ठिकाणी काळजी घ्यायची. नंतर येतो म्हणजे तो म्हणजे कोणता, तर प्राचीन भारताचा इतिहास. ठीक आहे, प्राचीनच्याही अगोदर या ठिकाणी जो काही अव अश्मयुगीन भारताचा इतिहास आहे. ठीक आहे, अश्मयुगीन भारत आणि अश्मयुगीन भारत जो आहे त्याचे प्रश्न जे येतात ते कुठून येतात, ते सुद्धा स्टेट बोर्ड येतात. स्टेट बोर्डमध्ये परिसर अभ्यास नावाचं या ठिकाणी काय आहे, परिसर अभ्यास नावाचं एक पुस्तक आहे, ते परिसर अभ्यास नावाचं पुस्तक आहे पाचवीचं, आणि त्याच्यामधून या ठिकाणी काय होणार आहे तर हे प्रश्न येणार आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर जर गेलं तर या ठिकाणी आहे प्राचीन भारताचा इतिहास. प्राचीनमध्ये येतो सहावी आणि सातवीचा इतिहास. ठीक आहे, नंतर येतो या ठिकाणी जर बघितला तर इथं मध्ययुगीन, सॉरी सहावीचा मध्ययुगीन, मध्ययुगीन जो आहे तो मध्ययुगीन येतो सातवीचा इतिहास आणि याच्यानंतर येतो तो म्हणजे आधुनिक, आधुनिक भारताचा इतिहास तो येतो लक्षात ठेवायचा कुठून, तो तो येतो लक्षात ठेवायचा या ठिकाणी इथं आठवीच्या पुस्तकातून. ठीक आहे, आता याच्या सोबतीनं अजून काय वाचायचंय का, तर यस वाचावं लागतं प्राचीन आणि या ठिकाणी मध्ययुगीनसाठी आपल्याला वाचावं लागतो अकरावीचा सुद्धा इतिहास आणि इथं आठवी सोबत वाचावं लागतो बारावीचा सुद्धा इतिहास. तेव्हा कुठं प्रश्न या ठिकाणी कव्हर होतात. तुम्ही म्हणाल सर एवढं वाचलं की झालं, असं होत नाही, असं होत नाही. प्रश्न याच्या सोबतीनं आपल्याला सांगितलं असतं की आम्ही चौथीपर्यंतच तुम्हाला प्रश्न विचारू, पण प्रश्न विचारत असताना ते अकरावी बारावीच्या स्टेट बोर्डच्या पुस्तकांचा सुद्धा संदर्भ या ठिकाणी घेतात आणि म्हणून आपले प्रश्न चुकतात. याच्या बाहेर काहीही करायची गरज शंभर टक्के पडणार नाहीये बरं का, हे प्रामुख्यानं काय करायचे तुम्हाला लक्षात ठेवायचं. याच्या व्यतिरिक्त येतो तो म्हणजे नागरिकशास्त्रासारखा विषय आणि नागरिकशास्त्रासारखा विषय जो आहे तो तुम्हाला करावा लागतो कुठून, तर लक्षात ठेवायचंय <clears throat> नववी आणि दहावी.
यांच्या नववीच्या कुठं आहे तर लक्षात ठेवायचं, नववीच्या इतिहासाच्या मागे हा नागरिकशास्त्र विषय असतो, दहावीच्या इतिहासाच्या मागे हा नागरिकशास्त्र विषय असतो. त्याच्या बाहेर प्रश्न अजूनही गेलेला नाही. जे तीन प्रश्न येतात ते तिथूनच येतात, त्या दोनच पुस्तकामधून येतात. तीस तीस पेजेस असतील ते तीस तीस साठ पेजेस जर वाचले तर तुमच्या या ठिकाणी तीन प्रश्न आपसूक कव्हर होतात, लक्षात घ्या. एवढे लिमिटेड सोर्सेस असताना सुद्धा आपल्याला जर मार्क्स या ठिकाणी पंचवीस पेक्षा कमी येत असतील तर निश्चितपणे आपण परीक्षेसाठी योग्य ती तयारी करतो आहोत का याचं आपण या ठिकाणी काय केलं पाहिजे, ॲनालिसिस केलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये होणाऱ्या चुका या स्वतःच्या स्वतः जेव्हा तुम्ही शोधून काढता तेव्हा निश्चितपणे तुम्हाला मार्ग हा मोकळा होतो, मार्ग हा सापडतो आणि त्या मार्गानुसार जर चालत गेलात तर शंभर टक्के मार्क्स सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने येणार आहेत आणि त्याच पद्धतीने तुम्हाला पुढे जाता येणार आहे. प्रत्येक विषयाच्या बाबत, प्रत्येक पॉईंटच्या बाबत या पद्धतीने तयारी करा, प्रत्येक विषयाचा सोर्स शोधून काढा आणि त्याच्यानुसारच तयारी करा. शंभर टक्के या ठिकाणी काय होणार आहे, मार्क्स चांगले येणार आहेत, यश तुम्हाला संपादन करता येणार आहे, बरोबर. हे प्रामुख्याने काय करायचंय लक्षात ठेवायचंय. नंतर येतो अर्थशास्त्रासारखा विषय. अर्थशास्त्रासारखा विषय आणि अर्थशास्त्र जेव्हा तुम्हाला तयारी करायची आहे तर तुम्हाला मी स्पष्टपणे सांगेल, फक्त आणि फक्त या ठिकाणी नववी आणि दहावीचा जो काही भूगोल आहे त्या भूगोलाच्या बॅकसाईडला भूगोलाच्या बॅकसाईडला जो या ठिकाणी तुम्हाला अर्थशास्त्राचा भाग दिलेला आहे तेवढाच तुम्हाला करायचा आहे, त्याच्या बाहेर प्रश्न अजिबात जात नाही, लक्षात ठेवा. प्रतिभा मराठी बोला मॅडम, बोला बोला, तुम्ही कोण आहात या ठिकाणी, सर मॅडम काय असेल, कारण नावावरून तुमच्या लक्षात येत नाही, प्रतिभा मराठी असं येतंय, मराठी असं येतंय, त्यामुळं ते नाव या ठिकाणी काय आहे ते काही समजत नाही. त्या पार्श्वभूमीवरती तुम्ही काय करावं तर निश्चितपणे त्याची जी काही हे आहे तुमचा प्रश्न विचारू शकता तुम्ही, ठीक आहे. तर हे लक्षात ठेवायचं, याच्या बाहेर तुमचा प्रश्न जाणार नाही. याचा प्रश्न जेव्हा येईल तुमच्या बेसिक कन्सेप्टवरती येणार आहे. उद्योग हा या ठिकाणी उद्योग आणि भारतीय अर्थव्यवस्थेची क्षेत्रे क्षेत्रे यावर या ठिकाणी काय होणार आहे तर हा प्रश्न येणार आहे, ठीक आहे, लक्षात ठेवायचं. एक दोन जे काही प्रश्न येतात ते इथूनच येतात, याच्या बाहेर प्रश्न जातच नाही, अजूनही गेलेला नाही. आणि मागच्या तुम्ही सगळ्या चेक करा, ठीक आहे, ते इथूनच येतात प्रश्न. अर्थव्यवस्थेचे क्षेत्र हे हे कशामध्ये येतं, ते कशामध्ये येतं, त्याच्यावरती बेसिकली प्रश्न साधारणतः तुम्हाला विचारले जात असतात. त्यामुळं लक्षात घ्यायचं की याच्यावरती तयारी करत असताना एवढंच करणं क्रमप्राप्त आहे, ठीक आहे. आणि इथले हे जर तुम्ही केलं तर बाहेर शक्यच नाही प्रश्न जाणं, कितीही टफ स्वरूपाचा प्रश्न येऊ द्या, प्रश्न इथून बाहेर जाणार नाहीये, ठीक आहे. आणि सामान्य विज्ञान, सामान्य विज्ञान या विषयाच्या बाबत तुम्हाला गणेश कर्डिले सर, Sir हे व्यवस्थित पद्धतीने काय करतील, मार्गदर्शन करतील. कोणते टॉपिक आहेत, कशा पद्धतीनं करायचे आहेत आणि व्यवस्थित पद्धतीने करायचे. आणि जे आपलं लेक्चर आहे डेली टू डेली सात वाजता सर्वांनी कंडक्ट करायचं आहे. सात वाजता परिसर अभ्यास आणि सामाजिक शास्त्रासाठी हे पुस्तक, हे जे काही तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी जे लेक्चर आहे ते तुम्ही इथून कंडक्ट कंटिन्यू करा, तुमचा बराच पोर्शन कव्हर होईल. आणि अदरवाईज जर तुम्हाला या ठिकाणी अजून थोडंसं व्यवस्थित पद्धतीने सगळेच विषय करायचे असतील तर ही बॅच नेमकी या ठिकाणी जॉईन करून घ्या. पंधरा फेब्रुवारीपासनं ही बॅच सुरू होते आहे. पंधरा फेब्रुवारीपासून बॅच सुरू होते आहे, सर्वांनी जॉईन करून घ्यायची आहे. जे विद्यार्थी मित्र, जे परीक्षार्थी तयारी करतायत त्यांच्यासाठी तुम्हाला निश्चितपणे सांगतो, या ठिकाणी ही बॅच जॉईन करून घ्या, शंभर टक्के फायदा होईलच. उद्या आपलं जे सेशन असेल ते मानसशास्त्राच्या बाबत असेल, सी डी पीच्या बाबत असेल, पेपर एक, पेपर दोन यावरती या ठिकाणी निश्चितपणे जे व्यवस्थित पद्धतीने मार्गदर्शन मी या ठिकाणी करणार आहे तुम्हाला. आणि या विषयामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीनं विषय कव्हर करण्याची या ठिकाणी जबाबदारी माझी असेल, तो सुद्धा विषय मी स्वतः कव्हर करत असतो. ठीक आहे, चला मग या पद्धतीने या ठिकाणी काय करायचं आहे, MAHA TET mission शिक्षक भरती हे तुमचं काय आहे तर या ठिकाणी सेशन आहे. क्लिअर आहे? चला, आणि सगळे विषय याच्यामध्ये तुमचे जबरदस्त पद्धतीने कव्हर करून घेतले जातील. ठीक आहे, चला पंधरा फेब्रुवारीपासून बॅच सुरू होते. प्रत्येकाचे डेमो लेक्चर्सही अवेलेबल आहेत. संध्याकाळी नऊ वाजता तुमचं मराठीचं सेशन असतं, ते मराठीचं सेशन डेली कंटिन्यू करा, निश्चितपणे तुम्हाला काय होईल त्याचा फायदा होईल. ठीक आहे, त्याच्यामध्ये पी वाय क्यू घेतले जात आहेत, त्या पी वाय क्यूच्या आधारे तुम्हाला निश्चितपणे पुढे तयारीचा मार्ग हा मोकळा होऊन जाणार आहे. ठीक आहे, चला आणि मग राहिला प्रश्न की बऱ्याच जणांचं काहीतरी म्हणणं होतं की सीटेटमध्ये वेळ पुरला नाही, बरोबर. मग वेळ पुरला नाही याच्यावरती रामबाण उपाय एकच असतो की जास्तीत जास्त सराव करणं, वेळ लावून सराव करणं. जेव्हा तुम्ही सराव करता, मी तुम्हाला म्हटलं की यापूर्वी आपण जेव्हा जेव्हा बघतो की या ठिकाणी तुकाराम महाराज अगदी अभंगाच्या माध्यमातून सांगत आलेले आहेत, ओले मूळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासाशी संग कार्यसिद्धी. म्हणजे तुम्ही अभ्यास या शब्दाचा अर्थ त्यांनी काय सांगितलं की जास्तीत जास्त सराव करा. तुम्ही जेवढा जास्त प्रमाणामध्ये सराव कराल, तुम्ही कितीही कोवळे मूळ असाल तरीही तुमच्यामध्ये खडक भेद करण्याची या ठिकाणी काय असते ताकद निर्माण होते. पण त्याच्यासाठी तुम्ही योग्य तो योग्य त्या पद्धतीनं सराव करणं क्रमप्राप्त आहे, योग्य त्या पद्धतीनं सराव करणं गरजेचं आहे, बरोबर. असे या ठिकाणी काय आहे तर त्या अभ्यास या शब्दाचा अर्थ तुकाराम महाराजांचा अभिप्रेत आहे. आणि आपण या ठिकाणी एवढं सांगतो, सराव हाच एकमेव काय आहे पर्याय आहे. ठीक आहे, तुम्हाला जर वेळ पुरत नसेल तर वेळ लावून सराव करा, आणि जर तुमच्याकडे या ठिकाणी तुमच्याकडे जो काही वेळ आहे त्याच्यापेक्षा कमी वेळेमध्ये सॉल्व्ह करण्याचा सराव तुम्ही करा, त्याच्या माध्यमातूनच तुमचा पेपर हा जास्तीत जास्त प्रश्नांपर्यंत कव्हर होणार आहे आणि तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न सॉल्व्ह करता येणार आहेत. ठीक आहे, मग आजच्या या सेशनच्या माध्यमातून या ठिकाणी एवढंच सांगतो आणि सेवेला विराम देतो. भेटूया उद्या सेम टायमिंगला, सेम माणूस, नवीन विषयासह. Thank you so much, all the best all of you.